नमस्कार मंडळी, Digambar Andhale या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नरहून सकाळीच प्रवासाला सुरुवात केली. सिन्नरपासून दक्षिणेला सात किलोमीटर अंतरावर असलेल्या डुबेरे गावात आम्ही पोहोचलो. हनुमानाचे दर्शन घेतले. एवढे छान आणि सुंदर हनुमान मंदिर मी प्रथमच पाहत आहे. मंदिर पाहून मंदिराचा जीर्णोद्धार अलीकडेच केल्याचे जाणवले. नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजेभाऊ वाजे यांचे डुबेरे हे गाव. डुबेरे हे गाव वर्तमान आणि इतिहासातील एक महत्त्वाचा साक्षीदार, कारण श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्म याच डुबेरे गावात झाला. ते ऐतिहासिक स्थळ आपण पाहूच, पण याच गावात एक निसर्गाचा चमत्कार देखील आपण अनुभवणार आहोत. मंडळी, सर्वसाधारणपणे आपल्याकडे भोपळ्याचा वेल असतो, पण कधी तुम्ही भोपळ्याचे झाड पाहिले आहे का? चला तर मग प्रथम पाहूया डुबेरे गावातील भोपळ्याचे चक्क भले मोठे झाड. गोल आकारातील एक दोन भोपळेही झाडाला लगडलेली दिसली.
मी ज्ञानेश्वर कुंदे, मुक्काम पोस्ट डुबेरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या डुबेरेमध्ये हे श्रीमंत थोरले बाजीरावांचं जन्मगाव. इथे हे भोपळ्याचं झाड चारशे वर्षापूर्वीपासून वैशिष्ट्य अशी आहे की या झाडापासून पूर्वी विण्यासारखं, पोण्यासारखे डमरू बनवण्यासाठी ही वापरली जायचं. राजाराजवाड्यांपासूनच्या काळापासून एकच झाड आहे तालुक्यात, जिल्ह्यात कुठेही तुम्हाला मिळणार नाही असं एकच प्रकारचं हे एकच भोपळ्याचं झाड असून इथे आमच्याकडे बघण्यासाठी दूर दूर लोक येतात.
डुबेरे गावात पेशव्यांच्या नावाने बत्तीस वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेली ही पतसंस्था आहे आणि तिची ही भली मोठी इमारत गावच्या सधनतेचा उत्तम दाखला आहे.
या पतसंस्थेला लागूनच आहे हा साधारणतः सव्वा तीनशे वर्षापूर्वीचा बर्वे वाडा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे रणधुरंधर महापराक्रमी अजिंक्य योद्धा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मठिकाण असलेला हा बर्वे वाडा प्राणाची बाजी लावणाऱ्या पराक्रमाची साक्ष देत आजही दिमाखात उभा आहे. वाड्याला चहूबाजूंनी अशी उंच तटबंदी आहे. तटबंदीला बुरुज देखील आहे. वाड्याचा मुख्य दरवाजा हा रस्त्यालगत नसून तो आतल्या बाजूला आहे. किल्ल्याप्रमाणे स्थापत्याचा नमुना इथे आपल्याला जाणवतो. अवघे चाळीस वर्षाचे आयुष्यमान मिळालेला आणि उभ्या आयुष्यात एकही लढाई न हारलेला अपराजित योद्धा म्हणजे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. त्यांचा मध्य प्रदेशात नर्मदा नदीच्या काठी रावेरखेडी येथे उष्माघाताने अठरा एप्रिल सतराशे चाळीसमध्ये मृत्यू झाला. धन्य ते बाजीराव आणि धन्य हे डुबेरे गाव. या वाड्यात बर्वेंचे वारस आजही वास्तव्यास आहेत. परदेशी पाहुणे येणार असल्याची वाड्यातील लगबग आम्हाला जाणवली. साधारणतः सोळाशे पंच्याण्णवच्या आसपास हा वाडा बांधला गेला असावा. रस्त्याला वळसा घालून मग आपण वाड्याच्या मुख्य दरवाजात प्रवेश करतो आणि समोर दिसतो श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांचा हा अश्वारूढ पुतळा. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या जन्मठिकाणाचा इतिहासही मोठा रंजक आहे. बाजीराव पेशव्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट हे कोकणातील श्रीवर्धनचे, तर आई राधाबाई आणि मामा मल्हारराव बर्वे गणपतीपुळ्याजवळच्या नेवरे गावचे. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये आपले नशीब आजमविण्यासाठी हे देशावर आले. मल्हारराव बर्वे यांनी स्वकर्तृत्वावर नाशिकच्या गंगथडी प्रांती स्वराज्यासाठी केलेल्या कामगिरीबद्दल छत्रपती राजाराम महाराजांकडून डुबेरे, पांदुर्ली, पिंपळस आणि कोढुरे या चार गावची जहागिरी मिळविली. इथल्या जहागिरीचा कारभार बघण्यासाठी त्यांनी सोळाव्या शतकाच्या अखेरीस डुबेरे येथे आपल्या कुटुंबासाठी हा वाडा बांधला. हिंदू चालीरीतीप्रमाणे स्त्रीचे पहिले बाळंतपण माहेरी व्हावे असा प्रघात आहे. बाजीरावांच्या वेळी राधाबाई बर्वे पेशवे या सासवड येथे वास्तव्यास होत्या. पावसाळ्यातील दिवस असल्याने बाळाजी पंतांनी राधाबाईंना दूर पल्ल्याच्या आणि अतिपावसाच्या कोकणातील नेवरे येथे न पाठवता जवळ असलेल्या कमी पावसाच्या व सुरक्षित ठिकाणी भावाच्या जहागिरी मिळालेल्या डुबेरे गावी पाठवले. म्हणून श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांचा जन्म डुबेरे येथे मामाच्या घरी याच बर्वेवाड्यामध्ये झाला. दीड एकरामध्ये असलेला हा बर्वेवाडा आहे. हा भला मोठा चौक, वाड्याच्या भक्कम भिंती, सुंदर कोरीव काम असलेल्या सागवानी खांबावर हा वाडा उभा असून दरवाजे, पागा, कचेरी, असंख्य दालने, धान्याची बाळंद, पाण्यासाठी आड इत्यादी सुविधांसह असलेला बर्वेवाडा हा वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आहे असे चंद्रशेखर बर्वे यांनी या वाड्याचे वर्णन केलेला फलक इथे लावलेला आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या नवख्यांना या वाड्याचा आणि श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांच्या जन्माचा इतिहास जाणून घेण्यास मदत होते. मला जर बाजीराव आणि एक लाख सैनिक यामध्ये निवड करावी लागली तर मी बाजीरावाची निवड करेन हे छत्रपती शाहू महाराजांचे वाक्य या कोनशिलेवर कोरलेले आहे. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्म भाद्रपद पौर्णिमेचा म्हणजेच अठरा ऑगस्ट सतराशे. वाड्यातील याच खोलीमध्ये श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांचा जन्म झाला. बर्वेवाडा पाहून सटवाई देवीचेही आम्ही दर्शन घेतले. लोखंडी पूल केलेल्या पायऱ्या उतरून श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मस्थान असलेल्या या ऐतिहासिक डुबेरे गावचा निरोप घेतला. आम्हाला हा सगळा फेरफटका घडवून आणला डुबेरे गावातील उत्साही ग्रामस्थ श्री ज्ञानेश्वर कुंडे यांनी. मंडळी, यानंतर मी जातो आहे त्या किल्ल्याच्या दर्शनाला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्याच्या अखेरच्या काळात एक महिना ज्या किल्ल्यावरती विश्रांती घेतली होती. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.